अंड्यापासून नेहमी आपण भुर्जी, अंडा करी, anda omlet असे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, पण आज जो पदार्थ अंड्यापासून बनवणार आहे तो अगदी वेगळा असणार आहे. अगदी बोटं चाखत राहाल अशी चमचमीत अंडा करी आपण बनवणार आहोत. विशेष म्हणजे याकरता अंड उकडून वगैरे घेण्याची आवश्यकता नाही आहे, मस्त वेगळी अशी पद्धत आहे. याकरता आपल्याला चार ते पाच अंडी लागणार आहेत. तसेच इतर साहित्यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर हे आपलं नेहमीचंच लागणारं साहित्य आहे. पहिल्यांदा एक मोठा कांदा जो आहे तो असा बारीक चिरून घ्यायचा. कांद्याप्रमाणेच या ठिकाणी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, पण आता कोथिंबीरीचा जो देठाचा भाग आहे तो असा वेगळा काढून घ्यायचा. कोथिंबीरीचे जे देठ आहे ते आपण वाटणामध्ये वापरणार आहोत. तर जी पानं पानं आहे ती सुद्धा बारीक चिरून घ्यायची, ती नंतर आपण सर्विंगमध्ये वापरणार आहोत. त्याचप्रमाणे दोन मध्यम आकाराचे छान असे पिकलेले लाल भडक असे टोमॅटो आपल्याला लागणार आहेत. टोमॅटोचे मोठे मोठे काप करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा हे मोठे मोठे चिरलेले टोमॅटो घातले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आठ ते दहा काजू भिजत ठेवले होते ते याच्यामध्ये घातले. त्यानंतर सहा सात पाकळ्या लसूण आणि एखादा इंच आल्याचे तुकडे याच्यामध्ये घातले. कोथिंबीरीची जी देठं बाजूला ठेवली होती ती घालायची. सगळं अगदी बारीक असं वाटून घ्यायचं. कुठंही काजूचे किंवा आलं लसणाचे तुकडे लागले नाही पाहिजेत, इतपत अशी याची स्मूद अशी पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ही जी रेसिपी आहे ती एखाद्या पसरट अशा पॅनमध्ये करायची आहे. नेहमीप्रमाणे आपल्या कढईत किंवा पातेल्यामध्ये न करता पॅनचा वापरच या रेसिपीसाठी करायचा आहे. तर गॅसवर पॅन गरम करायला ठेवलं. याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातलं आहे, तसेच एक चमचा बटर घातलं. याच्यामध्ये पहिल्यांदा काही खडे गरम मसाले घालणार आहोत. तर याच्यामध्ये एखाद दुसरं तमालपत्र घालायचं, तसेच एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंग आणि एखादा वेलदोडा याच्यामध्ये घातलं आहे. हे जे गरम मसाले आहेत ते तेलामध्ये छान असे फुलू द्यायचे आणि मग याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा जो आहे तो छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतता येईल इतपत तेल किंवा बटर याच्यामध्ये हवं, त्यानुसार थोडंसं बटर तुम्ही याच्यामध्ये वाढवू शकता. हे बघा, आता तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग असा छान गुलाबीसर असा झाला आहे. तर या ठिकाणी छोटा अर्धा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून हळद घातली. त्यानंतर आवडीनुसार एक मोठा चमचा एक टेबलस्पून बेडगी मिरची पावडर याच्यामध्ये घालायची. त्यानंतर एक टीस्पून धणेपूड घातली, एक टीस्पून गरम मसाला पावडर याच्यामध्ये घातली. सगळे मसाले जे आहेत ते तेलावर असे छान परतून घ्या. त्यानंतर तयार केलेलं टोमॅटो, आलं, लसूण यांची जी पेस्ट होती ती याच्यामध्ये घालायची. आता तेल सुटेपर्यंत ही जी टोमॅटोची पेस्ट आहे ती छान आपल्याला परतून घ्यायची आहे. हे बघा, मध्यम आचेवर एक पाच ते सात मिनिटं याला परतून घ्यायचं. एकसारखं याला हलवत राहायचं, नाहीतर काय होतं की याच्यामध्ये काजू असल्यामुळं तळाशी लागण्याची शक्यता असते.
तर हे असं छान परतून घ्या. थोडीशी कसुरी मेथी याच्यामध्ये घातली, चवीनुसार मीठ घातलं आहे. हे बघा, याला याप्रमाणे छान असं तेल सुटायला लागलं की साधारणपणे पाऊण ते एक ग्लास पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. खूप जास्त पातळ अशी करी करायची नाही आहे, थोडीशी हॉटेलप्रमाणे दाटसर अशी ग्रेव्ही ठेवायची आहे. आता गॅस मोठा करून याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत एका छोट्या वाटीमध्ये अंडं जे आहे ते असं फोडून तयार ठेवायचं. आता याला अशी पूर्णपणे उकळी आली की अलगदपणे हे जे फोडलेलं अंडं आहे ते याच्यामध्ये सोडलं. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, तसेच अगदी बारीकही नको, मध्यम आचेवर ठेवायचं आहे. याप्रमाणे एक अंडं सोडल्यानंतर दुसरं अंडं देखील याच पद्धतीनं त्याच्या बाजूला सोडलं. अशा अंतरावर सोडायचं जेणेकरून दोन्ही अंडी एकमेकांमध्ये मिक्स होणार नाहीत. पॅनचा आकार पसरट असल्यामुळं याच्यामध्ये चार ते पाच अंडी जी आहे ती व्यवस्थित अशी मावतात. हे बघा, याप्रमाणे अंडी जी आहेत ती अशी पॅनमध्ये सोडून झाली. आता अंड्यावर असं थोडंसं मीठ भुरभुरायचं. त्यानंतर थोडीशी बेडगी मिरची पावडर याच्यावर भुरभुरली आहे. कोथिंबीरीची जी चिरलेली पानं होती ती याच्यावर थोडीशी घालायची. आता झाकण ठेवून मंद आचेवर चार ते पाच मिनिटं अंडं जे आहे ते ग्रेव्हीमध्ये असं शिजवून घ्यायचं. हे बघा, तीन चार मिनिटांनी झाकण उघडलं, अंडं जे आहे ते याच्यामध्ये शिजायला लागलं आहे. पूर्णपणे अजून शिजलं नाही आहे, पुन्हा झाकण ठेवलं. हे बघा, दोन मिनिटानंतर अंडं असं पूर्णपणे शिजलं आहे, याच्यामध्ये वाफलं गेलं आहे. अंड्याचा जो पांढरा भाग आहे तो असा छान वाफला आहे. अलगदपणे एक एक अंडं उचलून तुम्ही हे सर्व करू शकता. सोबत ग्रेव्हीही घालायची. मस्त चमचमीत असा अंडा लबाबदार मसाला जो आहे तो आपला तयार झाला आहे. ब्रेडसोबत, रोटीसोबत किंवा नानसोबत किंवा अगदी पोळीसोबतही हा अंडा लबाबदार मसाला अगदी मस्त लागतो. ग्रेव्हीसुद्धा अगदी हॉटेलसारखी होते. यातलं अंडंसुद्धा खूप छान लुसलुशीत असं शिजतं. बॅचलर्स जरी असतील तरीसुद्धा त्यांना करायला अगदी सोपा असा प्रकार आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.